पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं गॅस सिलेंडरला बारकोडिंग त्वरित लागू करावं, अशी मागणी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे ओमकार शिंगटे यांनी केली आहे.
या संदर्भात ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या वतीनं प्रशासन आणि शासनाकडे निवेदनाद्वारे पाठपुरावा केला जात आहे. मात्र म्हणावी तशी कार्यवाही होत नसल्याचं दिसून येतं, असा आरोप यावेळी ओंकार शिंगटे यांनी केला. घरगुती गॅस सिलेंडर अवैध प्रकारे व्यावसायिक ठिकाणी वापरला जातो. एल पी जी वाहनात सुद्धा घरगुती सिलेंडरचा वापर धोकादायक पद्धतीनं होत आहे. सत्तर टक्के वाहन चालक हे घरगुती सिलेंडरचा अतिशय धोकादायक पद्धतीनं वापर करतात, परिणामी दुर्घटना होतात. याकडे दुर्लक्ष होत आहे. सन दोन हजार चौदापासून पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना सुरू आहे. या योजनेत सूट दिली आहे. उज्ज्वला योजनेतील लाभार्थी हे वर्षभरात बारा सिलेंडर घेताना दिसत नाहीत. त्याचा दुरुपयोग वितरक करत असल्याचा आरोपही यावेळी ओंकार शिंगटे यांनी केला. घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिकदृष्ट्या केल्यानं महसूल कमी मिळतो, तेव्हा याकडं प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं, अशी मागणीही त्यांनी केली.
तर आम्ही सरकारला अशी पण मागणी केली की तुम्ही गॅस वितरण करताना, गॅस डिस्ट्रीब्युटर असते, सेलर असते, त्यांनी कस्टमरला गॅस देताना तुम्ही एक क्यू आर कोड किंवा थंब थंबच्या माध्यमातून बायोमेट्रिकनं गॅस द्यावं, ज्या की ज्या कस्टमरने गॅस घेतला त्याला पण कळेल. जर बाय चान्स एखादा इलिगल गॅस जिथं होतोय, पलटी होतोय, डोमेस्टिक कमर्शियलमध्ये होतोय, परत कुठल्या गाडीमध्ये ट्रान्सफर होतोय, तिथं ब्लास्ट झाला तर तिथे त्या क्यू आरच्या माध्यमातून कोणत्या कस्टमरने तिला दिला, कोणत्या एजन्सीनं त्या सप्लाय केला, तर ते आपल्याला सर्वप्रथम समजू शकेल आणि मग त्या डीलरने दिलाय मग त्याचा आपण लायसन्स पण कॅन्सल करू शकतो.
या पत्रकार परिषदेला कृष्णा पवार, रोहित पवार यांची उपस्थिती होती.